नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच झालेल्या काझड हर्षभाऊ केसरी मैदानात बकासूर आणि मिर्जाची मित्रांनो सेमीला हार झाली. पब्लिकने गाडी होती, हार जीत हा खेळाचा भाग आहे. परंतु आत्ता आपला सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, ती फाटी बकासूरसाठी खूप चांगली आहे, कारण त्याच फाटीवरती मागच्या वेळी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बकासूर या जोडीने नंबर केला होता. त्या मैदानात आपण वैभवदादांची मुलाखतसुद्धा घेतली होती. तर मित्रांनो, तेच मैदान मित्रांनो, त्याच फाटीवरती मैदान होत आहे. मुळशी केसरी भव्य दिव्य ओपन मैदान येत्या 23 तारखेला भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात मित्रांनो आपला बकासूर 100% दिसणार आहे. तर मथुर अपडेट काय? तर मित्रांनो, मथुर डायरेक्ट आपल्याला वडकी हिंद केसरी मैदानात दिसणार आहे. पुढच्या महिन्यात डायरेक्ट त्याच मैदानात दिसेल. त्याच्या आधी जर बिंजोडला कुठे नियोजन असेल तर मथुर तिथे दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.